नमस्कार मंडळी, आज आपण पसायदानाचा मराठीत अर्थ पाहूया. आता विश्वात्मके देवे येणे वाग्ज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्ष सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेट तू या भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमेचे आलंचन मात्रन जे जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीवी वेशी लोकी इये, दृष्टादृष्ट विजय हो आवेजे. येथे म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसाहो, येणे वजी ज्ञान देहो सुखिया झाला. आता पसायदानाचा मराठीत अर्थ पाहूया. आता विश्वात्मके देवांनो, या माझ्या वाग्ज्ञ ज्ञानाने संतुष्ट व्हावे आणि मला हे पसायदान द्यावे. दुष्टांचे दुष्टपण नाहीसे हो, त्यांना सत्कर्म करण्यामध्ये स्वारस्य वाढो, सर्व प्राणीमात्रांमध्ये मित्रत्वाची भावना निर्माण हो, पापी माणसाचा अज्ञानरूपी अंधार नाहीसा हो, विश्वात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय हो, प्राणीमात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण होत, सर्व प्रकारच्या मंगलाचा वर्षाव करणारे ईश्वरनिष्ठ संत पृथ्वीवर अवतरत जावोत आणि प्राणीमात्रांना भेटत जावोत. जे कल्पतरूचे चालती बोलती उद्याने आहेत, चेतनारूपी चिंतामणी रत्नांची जणू गावेच आहेत, अमृताचे बोलणारे समुद्रच आहेत, जे कोणताही डाग नसलेले निर्मळ चंद्रच आहेत, तापहीन सूर्यच आहेत, असे संत सज्जन सर्व प्राणीमात्रांचे मित्र होत आणि तिन्ही लोकांनी सर्व सुखांनी परिपूर्ण होऊन अखंडितपणे विश्वाच्या आदिपुरुषाची सेवा करावी. हा ग्रंथ ज्यांचे जीवन आहे त्यांनी या जगातील दृश्य आणि अदृश्य भोगावर विजयी व्हावे. यावर विश्वेश्वर गुरु श्री निवृत्तीनाथ म्हणाले की हा प्रसाद तुला लाभेल. या वराने ज्ञानदेव सुखी झाले.